मंडळी, एकदा तरी अशा पद्धतीची चिकन बिर्याणी बनवून बघा. तर आज मी तुम्हाला चिकन दम बिर्याणी कशी बनवायची घरच्या घरी सोप्या पद्धतीची आणि खायला एकदम चविष्ट रेस्टॉरंट स्टाईल अशी छान. तर चला मग वेळ न घालवता बघूया चिकन दम बिर्याणीची रेसिपी. तर 1 किलो चिकन घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून पाणी निथळून घेतलं. त्यानंतर ज्यामध्ये बिर्याणी बनवायची आहे ना त्याचमध्ये आपण हे मॅरिनेट करून घ्यायचं, म्हणजे जास्त भांडे वगैरे भरत नाही. तर चिकन पातेल्यामध्ये मी टाकून घेतलेलं आहे, मोठं पातेलं आहे. चिकनवर एका लिंबाचा रस टाकून घेत आहे, एक लिंबू पिळून घेतला. त्यानंतर 150 ते 200 ग्रॅम यावर दही टाकून घेतली. 1 ते 1.5 चमचा जिरा पावडर टाकलेला आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला लाल मिरची पावडर टाकायची आहे. तर तुम्ही कितपत तिखट बिर्याणी खाता त्यावर आहे. तर मी इथे मध्यम तेज करत आहे. तर इथे मी 4 चमचा लाल मिरची पावडर टाकून घेतली. 5 ते 6 चमचे धना पावडर टाकलेली आहे. त्यानंतर पाव चमचा हळद टाकलेली आहे आणि यामध्ये चिकन बिर्याणी मसाला टाकत आहे रेडीमेड. तर 5 ते 6 चमचे मी तो टाकून घेत आहे. इथे मी आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट केलेली आहे. तर तो 4 चमचे आपल्याला टाकून घ्यायचा आहे आलं, लसूण, मिरचीची पेस्ट. त्यानंतर इथे मी भरपूर असा कोथिंबीर आणि पुदिना स्वच्छ निवडून बारीक कापून घेतलेला आहे स्वच्छ धुवून. तर पुदिना कोथिंबीर टाकून घ्यायचं मस्त, त्याने खूप छान फ्लेवर येतो, तर नक्की टाका. त्यानंतर इथे काही खडे मसाले, एक तेजपान, एक चक्री फूल, 2 लवंग, 5-6 काळी मिरी, एक मोठी वेलची, दालचिनीचा तुकडा, 2 हिरवे वेलची असं टाकून घेतलेलं आहे खडे मसाले. त्यानंतर आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे यामध्ये. आणि इथे मी 8 ते 9 कांदे मोठे असे ते लांबसर कापून तेलामध्ये हे तळून घेतलेले आहे कांदे. आणि कांदे थंड झाल्यावर हे आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचे आहे. तर कांदे सगळ्यात आधी तळून घ्यायचे आणि मग यामध्ये आता तळलेले कांदे टाकले. थोडासा मी काढून घेतला कांदा गार्निशिंगसाठी. त्यानंतर उरलेलं जे तेल आहे, 5-6 पळी तेल असेल साधारण 4 ते 5 पळी, तर ते तेल टाकून घ्यायचं आहे यावर. त्यानंतर इथे मी केवडा जल वापरत आहे, तर साधारण 1 ते 1.5 चमचा केवडा जल टाकून घ्यायचं, त्याने खूप छान सुगंध येतो. ऑप्शनल आहे तर टाका पण नक्की, किंवा गुलाब पाकळ्या असल्या वाळलेल्या त्याही टाकू शकतात, त्यानेही छान फ्लेवर येतो. आता हे आपण हातानेच व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे सगळे मसाले एकजीव होतात, चिकनला छान लागतात आणि चिकन मॅरिनेट होतं. हे सगळं असं व्यवस्थित लावून ठेवायचं. चिकन साधारण आपल्याला अर्धा ते 1 तास तरी मॅरिनेट करून घ्यायचं आहे, म्हणजे छान चव येते मग. आता हे छान सगळं मी हाताने मिक्स करून घेतलेलं आहे.
आणि आता आपण यावर झाकण ठेवून बाजूला ठेवणार आहोत, म्हणजे चिकन मॅरिनेट होत राहणार. त्यानंतर इथे आपल्याला बासमती तांदूळ लागणार आहे. तर इथे मी 5 वाट्या घेतलेला आहे, साधारण 800 ग्रॅम तांदूळ घेतलेला आहे. 700 ते 800 ग्रॅम घ्यायचा किंवा 1 किलोही घेतला तरी चालेल. तांदूळ स्वच्छ धुवायचा हलक्या हाताने आणि तोही आपल्याला अर्धा तास पाण्यात भिजत ठेवायचा आहे. अर्धा तास झाल्यानंतर बघा तांदूळ छान भिजलेला आहे. गॅसवर मी एका पातेल्यामध्ये भरपूर असं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाण्याला उकळी यायला लागली की त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि एक्स्ट्रा अजून थोडं वरून टाकायचं. त्यानंतर एक तेजपान, एक दालचिनीचा तुकडा, 2 लवंग, 4-5 काळी मिरी, एक मसाला वेलची, 2 हिरवे वेलदोडे असं टाकून घ्यायचं. आणि त्यानंतर एका लिंबाचा रस यामध्ये टाकून घ्यायचा आणि थोडंसं चमचाभर तूप टाकून घ्यायचं. अर्धा ते 1 चमचा साजूक तूप टाकून घेतलेलं आहे. आणि छान आता उकळी आलेली आहे, तांदूळ भिजलेला आहे. तांदूळचं पाणी निथळून हा तांदूळ यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि आपल्याला हातात शिजवायचा आहे. तर हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं एकदा. आणि तांदूळ आपल्याला 50 ते 60% शिजवायचा आहे, खूप शिजवायचा नाही आहे आणि कच्चाही राहता कामा नये, म्हणजे त्याचं दाणं हलकं असं असं तुटायला पाहिजे. चेक करून घ्यायचं आपण. त्यानंतर आता गॅस बंद करूया आणि भात असा आपण काढून घ्यायचा, त्याचं पाणी निथळून घ्यायचं आणि चिकनवर टाकून घ्यायचं आहे. तर डायरेक्टली म्हणजे हे सोपं पडतं, भांड्यांमध्ये भांडे भरत नाही. तर आपण हे असं भात जो आहे तो पाणी निथळून टाकून घ्यायचा आहे. सगळा भात व्यवस्थित यावर टाकायचा आहे. भात बघू शकता तुम्ही किती छान असा मोकळा छान झालेला आहे. खूप शिजवलेला नाही आहे, कारण आपण दम देणार आहोत त्यामध्ये हा अजून शिजणार आहे. तर इथे असा सगळा भात काढून मी चिकनवर पसरून व्यवस्थित लावून घेतलेला आहे. त्यानंतर इथे आपण जे भाताचं पाणी ते 1 ते 1.5 वाटी पाणी काढून घ्यायचं आणि त्यामध्ये केसर किंवा रंग असेल तर रंग, किंवा तुम्हाला वेगळा रंग हवा असेल लाल हिरवा तसंही करू शकतात. भाताच्या पाणीमध्ये थोडासा रंग टाकलेला आहे आणि ते मिक्स करून भातावर मी थोडंसं टाकून घेते. आणि त्यानंतर साजूक तूप टाकायचं 5-7 चमचे, म्हणजे बिर्याणी झाल्यानंतर अशी खूप ड्राय होत नाही, घशात अडकत नाही, छान लागते खायलाही, चव पण छान येते तुपामुळे. तर त्यामुळे असं सगळीकडे थोडं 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 तूप टाकून घेते मी.
आणि मस्त आपण आता पातेल्याला कणिक लावायची आहे, म्हणजे दम द्यायचा आहे ना चिकन बिर्याणीला, त्यामुळे गव्हाचं पीठ भिजून घेतलं थोडं आणि ते आता पातेल्याच्या कडांना मी असं चिपकून घेते. संपूर्ण पातेल्याला असं लावून घेतलेलं आहे. आणि वरून आता जे यावर पातेल्यावर व्यवस्थित पक्कं झाकण असेल तेच ठेवायचं आपण यावर. तर मी हे झाकण लावून घेते आणि थोडं दाबून व्यवस्थित पीठ असं आजूबाजूने दाबून घ्यायचं, म्हणजे हवा निघायला नको, त्यातली वाफ निघायला नको आणि छान दममध्ये ही बिर्याणी शिजायला हवी. चिकन पण व्यवस्थित शिजायला हवं. हे सगळं व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. आता पातेलं गॅसवर ठेवायचं, 5 मिनटं फुल फ्लेमवर ठेवायचं. त्यानंतर पातेल्याखाली आपण जाड तवा ठेवायचा किंवा जाड बुळाचंच पातेलं घ्यायचं आणि लो फ्लेमवर आपल्याला ही 40 ते 50 मिनटं मस्त शिजून घ्यायची आहे बिर्याणी. तर मी पातेल्याखाली तवा ठेवलेला होता लोखंडी आणि 45 मिनटं शिजून 5-10 मिनटं ठेवलं तसं आणि नंतर झाकण उघडत आहे. आजूबाजूची ही कणिक जी आहे ती काढून घ्यायची आपण आणि त्यानंतर गरमागरम ही बिर्याणी तयार आहे सर्व करण्यासाठी. खूप छान सुगंध येत आहे. तर बघा मस्त अशी बिर्याणी तयार आहे झटपट. आता आपण प्लेटमध्ये टाकूया. तुम्हाला दाखवते पीस पण किती छान शिजलेला आहे आणि भाताचा एक एक दाणा मोकळा झालेला आहे, कलरही छान आलेला आहे बघा. ताटामध्ये मी आता ही बिर्याणी सर्व करते मस्त आणि वरून थोडा तळलेला कांदा आणि तळलेलं काजू वगैरे टाकायचं. तुम्हाला बॉईल अंडा आवडत असेल तेही टाकू शकता अख्खं, किंवा मग किसून वरून गार्निशिंगसाठी टाकू शकतात. वरून थोडी कोथिंबीर, पुदिना असं ठेवायचं आणि बुंदीचा रायता केलेला आहे मी त्यासोबत खायला. तर मस्त अशी बिर्याणीची थाळी आपली तयार आहे गरमागरम खाण्यासाठी. तर तुम्हीही अशी पद्धतीची नक्की बनवून बघा बिर्याणी. रेसिपी कशी वाटली ते कमेंट करा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करत जा. आज वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघितली त्याबद्दल मनापासून धन्यवाद. लवकरच भेटू पुन्हा एकदा साध्या सोप्या घरगुती रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद, भेटूया नंतर.